बोलण्यासाठी बरंच काय आहे, पण चांगलं जे द्यायचं ते द्यायचं, बरोबर की नाही? कारण हा महाराष्ट्र आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला दिलाय, बरोबर की नाही? त्यांचे उपकार आहे आमच्यावर. कारण लक्षात घ्या, आज एखादी आई आपल्या मुलाला रात्रीचं बाहेर जर अमावास्या जरी असली ना तरी सोडायला घाबरते, बरोबर की नाही? पण आमच्या जिजाऊ मातेने आमच्यावरती उपकार केलेले आहेत, कारण रात्रीची अमावास्या जरी असली ना तरी छत्रपती शिवाजी महाराजांना कधी रोखलं नाही. म्हणून आज जे गड किल्ले दिसतात ना त्याचं एकमेव प्रतीक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज काळ रात्र जरी असली तरी आमच्यासाठी लढले, मुघलांबरोबर लढले आणि या महाराष्ट्राला जे काय दिलंय स्वराज्य त्याचं एकमेव कारण छत्रपती शिवाजी महाराज. एकदा जोरदार टाळ्या महाराजांसाठी होऊन जाऊ देत, आहे की नाही? आम्हाला शाळेमध्ये श्यामच्या आई शिकवले, पण श्यामचा बाबा आम्हाला शिकवला नाही, बरोबर की नाही? श्यामची आई सगळ्यांना माहिती आहे, कारण त्याचं पुस्तक निघालं, पण श्यामचा बाबाचं पुस्तक कुणी काढलं नाही, आहे की नाही? छत्रपती शिवाजी महाराज घडले, आऊ साहेबांमुळे घडले, आम्ही छाती ठोकपणे सांगतो. पण त्याच माझ्या राजासाठी मुघलांकडे हातात बेड्या ठोकून घेणारा शहाजी राजाही आपल्याला विसरता कामा नये. मंडळी लक्षात घ्या, कृष्ण गोकुळात वाढलाय ना, त्रिवार सत्य आहे, पण त्याच कृष्णाला रात्री बारा वाजता यमुना पार करणारा वसुदेव बाप आपल्याला विसरता कामा नये. लक्षात घ्या, राम वनवासाला गेलाय, राम वनवासाला गेलाय, पण घरात पुत्र शोकाने राजा दशरथ मेला. हे लक्षात लक्ष ठेवलं पाहिजे, बाप कळला पाहिजे. तरुण पिढीला माझं एकच सांगणं आहे, एक वेळ रामायण नाही कळलं तरी चालेल, एक वेळ महाभारत नाही कळलं तरी चालेल, एक वेळ भगवद्गीताही तुम्हाला नाही समजली तरी चालेल, पण बाप नावाचा ग्रंथ कळला पाहिजे. ज्याला बाप कळला त्याला संसाराचा ताप हरला, आणि ज्याला आई कळली त्यानं पुण्याची कमाई केली. बापाला सुरुवात करतो, पुढे जातो. आ रूप पाहता लोचणी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचणी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. आ तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी. बहुत सुकृताची जोडी, मगन विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी, सर्व सुखाचे आगर, हो सर्व सुखाचे आगर, हो सर्व सुखाचे आगर. आ साग म ध ध साग म ध नि नि धा धा सा, सर्व सुखाचे आगर. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. चा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, लोचनी साजनी. विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.